सेनगाव तालुक्यातील नागा सिनगी ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी आज दिनांक 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शेतकरी बांधवांसाठी किसान क्रेडिट कार्ड काढण्यासाठी कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. तर या कॅम्पचे उद्घाटन सेनगाव तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार सरोदे यांच्या हस्ते करण्यात आले असून यावेळी अव्वल कारकून अंभोरे, शेतकरी नेते मारुती गीते, पोलीस पाटील संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव गीते, तसेच ग्रामपंचायत ऑपरेटर तथा शेतकरी मल्टी सर्व्हिसेसचे संचालक गंगाधर नागोराव फासाटे, मंडळ अधिकारी शेवाळे, तलाठी कोरडे यांच्यासह माजी सरपंच नागोराव फासाटे, रोजगार सेवक बालाजीराव गीते, झनकराव गीते, वैजनाथ गीते, बालाजी नागोराव गीते व इतर मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी व तसेच शेतकरी बांधव मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते. तसेच अनेक शेतकऱ्यांनी आपले क्रेडिट किसान कार्ड या प्रसंगी काढून घेतले आहे.